नमस्कार, आपण पाहतात इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज. आज एक अत्यंत विशेष दिवस आहे. इंडियन पोलीस मित्र भारतचे अधिकृत प्रतिनिधी सुनील भारमल यांचा आज वाढदिवस. या खास दिवसानिमित्त इंडियन पोलीस मित्र भारतच्या संपूर्ण परिवारातर्फे त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. तसेच संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कृष्णदेव गिरी, डॉक्टर सुरेश राठोड आणि ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल यांनी विशेष रूपाने लेटरहेडवरून शुभेच्छा पत्र पाठवत सुनील भारमल यांनी स्वच्छता, आरोग्य, शिक्षण या क्षेत्रात दिलेल्या भरीव योगदानाची प्रशंसा केली आहे. याचबरोबर राजकीय क्षेत्रातूनही शुभेच्छांचा वर्षाव झाला आहे. लोकसभा सदस्य धैर्यशील माने, हातकणंगले विधानसभा आमदार अशोकराव माने आणि माजी आमदार राजीव आवळे यांनीही आपापल्या लेटरहेडवरून शुभेच्छा दिल्या आहेत. हातकणंगले इंडियन पोलीस मित्र अध्यक्ष सुभाष कुंभार यांचाही विशेष उल्लेख करावा लागेल, ज्यांनी व्यक्तिशः शुभेच्छा देऊन आपल्या स्नेहभावनेचा दाखला दिला आहे. यासोबतच सुनील भारमल यांचे बालमित्र, चोगले परिवार आणि इतर मित्रमंडळींनी प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या शुभेच्छांचा वर्षाव करत वाढदिवस साजरा केला आहे. इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज कडूनही सुनील भारमल सरांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनापासून शुभेच्छा. लिखाण डॉक्टर सुरेश राठोड. सुनील सर, आपले कार्य असेच सदैव समाजासाठी प्रेरणादायी ठरो हीच अपेक्षा. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत राहा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज. धन्यवाद.